कच्चे जे विद्यार्थी आहेत, ज्यांना मूळ अक्षरांची ओळख नाही, स्वर आणि व्यंजन, त्यांच्यासाठी एक छोटासा उपक्रम आहे. आम्ही ते कार्ड दोन हजार सात मध्ये कार्ड आले होते आपल्याकडे, त्याचा टाकाऊपेक्षा टिकाऊ म्हणून तयार केलेले आहे. वेगवेगळे अक्षर तयार केले आणि स्वर पूर्ण आणि व्यंजन सुद्धा तयार केले. एक एक अक्षर उचलणार, त्याला स्वर लावणार आणि वेगवेगळे नाव तयार करता आलं पाहिजे, ज्याच्या मार्फत मुलांना एकतर मूळ अक्षरांची ओळख सुद्धा होईल आणि स्वर व्यंजनाची सुद्धा ओळख होईल. उदाहरणार्थ आता एक एक विद्यार्थ्याला बोल, आता स्वर हे पूर्ण वरी ठेवलेले आहे, काना, मात्रा, उकार, अनुस्वार, वेलांटी सर्व काही वरी, आणि हे व्यंजन पूर्ण ठेवलेले आहे. तर विराट कमान, हा त्यांनी आपला स्वतःचा नाव तयार कसं करणार आहे, काना कुठे लागणार काय ते पूर्ण ते तयार करून दाखवणार. काय करणार आहे तर तुझं नाव तयार करणार. चाल, हा
माझं नाव तयार केलं.
हा, टाळ्या वाजवा रे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, अभिनंदन.
हा नाव सांग पूर्ण.
साक्षी अंगजन.
हा, तुझं नाव स्वतःच तयार करायचं.
हम्म, छोटा छोटा छान आहे, छान छान.
आता काय लावणार? हा, वेलांटी लाव. हा, झालं का?
हा, छान छान.
हा, तर हा ऐका आता.
हे बघा सर, आपल्या शाळेचे आलेले आपले मुख्याध्यापक शेख तस्लीम सर आणि तंत्रस्नेही शिक्षक आदरणीय शाहीद सिद्दीकी सर, आमचे मित्र केंद्रे सर, अतिशय शाहीद सिद्दीकी सर अतिशय तंत्रस्नेही आहे.
हा,
शिक्षणाची गंगा वाहण्यासाठी वेगवेगळे मनोरंजन उपक्रम सर इथं राबवले आणि त्याचा तुम्हाला फायदा व्हायला आहे. चांगलं वाटायला ना? तुम्ही आता खेळायला आणि खेळातून शिकायला, एक तर तुमचं मनो- मनोरंजन व्हायले आणि तुम्हाला शिकायला भेटायले. जे जे कच्चे मुलं असतील, असे जे लोकांना कमी आहे, गतिमंद आहे, गती कमी आहे वाचायची, त्यांच्यासाठी उपक्रम अतिशय चांगला आहे.
हा तुझं आहे त्यांच्या.
त्यामुळे तुम्ही आता आपली चाबऱ्याची शाळा, चाबरा तांड्याची अतिशय चांगली काट टाकायले. तुम्हाला सर मॅडम खूप चांगले आलेले आहेत. तुम्हाला शिकायचं का सगळ्यांना? मोठं व्हायचं की मोठा अधिकारी बनायचंय आपल्याला, मोठं कलेक्टर बनायचंय, I P S बनायचंय आपल्याला. सगळ्या तुमच्या सगळ्याच्या एवढे चांगले सर आले तुम्हाला. तिकडे लक्ष द्या का. हा, एवढे चांगले सर तुम्हाला आलेत, याचा तुम्ही काय करायचं आहे, फायदा घ्यायचा. शंभर टक्के गणवेशात आलात तुम्ही, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि सध्या आपल्या या शाळेत तस्लीम सर, आमचे मित्र केंद्रे सर, केसरा मॅडम, या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन.